आणि नाशिकमध्ये काय परिस्थिती आहे पाहूयात. नाशिकमधल्या शाळा सुरू करायच्या की नाहीत याबाबत आज तातडीची बैठक बोलावण्यात आली आहे. नाशिकचे पालकमंत्री छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत ही बैठक सुरू आहे. सोमवारपासून नववी ते बारावीचे वर्ग सुरू करण्याची मुभा राज्य सरकारनं स्थानिक प्रशासनाला दिली आहे, पण मुलांना शाळेत पाठवायला पालक तयार नाहीयेत. त्यामुळे यावरती चर्चा करून बैठकीमध्ये निर्णय घेतला जाणार आहे. जिल्हाधिकारी, आयुक्त, जिल्हा परिषद सीईओ यासह सर्व प्रमुख अधिकारी या बैठकीला हजर आहेत. अधिक माहिती घेणार आहोत चंदन पूजाधिकारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. चंदन, काय नेमकं या बैठकीतनं बाहेर येऊ शकतं शाळांसंदर्भात?
खरं तर प्रज्ञा, या बैठकीपूर्वी ज्यावेळेला आपण शिक्षक संघटना, पालक संघटना यांच्या प्रतिनिधींशी चर्चा केली त्यावेळेला त्यांनी स्पष्ट केलं की शाळा उघडण्यासंदर्भात या सगळ्या संघटनांचा स्पष्ट विरोध आहे. अद्यापही अनेक शिक्षकांच्या टेस्ट ज्या आहेत त्या या ठिकाणी झालेल्या नाहीयेत. अनेक शिक्षक हे पॉझिटिव्ह सुद्धा सापडले आहेत. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं जर पॉझिटिव्ह शिक्षक सापडले तर त्याचा निश्चितपणे आरोग्यावर परिणाम जो आहे तो इतर विद्यार्थ्यांवर होऊ शकतो, शाळेच्या इतर कर्मचाऱ्यांवर होऊ शकतो. आणि त्यामुळे आताच्या बैठकीत सुद्धा या सगळ्या संघटनांनी पालकमंत्र्यांसमोरच शाळा उघडण्याला विरोध केलेला आहे. अर्थात या बैठकीअंती आता नेमक्या प्रशासनाच्या वतीनं, जिल्हाधिकारी, पालकमंत्र्यांच्या वतीनं शाळा उघडण्यासंदर्भात काय निर्णय घेतला जातो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र तुर्तास तरी सगळ्या संघटनांनी, पालक विद्यार्थ्यांनी आणि सगळ्याच शिक्षक संघटनांनी देखील शाळा उघडण्याच्या या निर्णयाला सध्या विरोध केलेला आहे. प्रज्ञा,
नक्कीच, आणि त्यामुळे अर्थातच हा विरोध पाहता आता काय पुढचा निर्णय होतो नाशिकमधल्या शाळांसंदर्भात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास चंदन, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. अर्थात या सगळ्या संदर्भात पालक आणि शिक्षक यांच्या सोबत आढावा घेतलेला आहे, पाहूयात.
या सगळ्या संघटनांची काय मतं आहेत, त्यांना शाळा सुरू करण्याबाबत, महाविद्यालय सुरू करण्याबाबत नेमकं काय वाटतंय, नेमकी आपली काय भूमिका आपण मांडणार आहात?
Nashik जिल्ह्यामध्ये शाळा सुरू करण्याच्या बाबतीत प्रशासनाचे जे निर्णय घेतलेला आहे त्याच्यामध्ये आम्हाला नियोजनाचा फार अभाव जाणवतोय. तो असा आहे की ऑफलाईन जे शिक्षण आता सुरू करते तेवीस तारखेपासून, याच्यामध्ये शंभर टक्के पालक पाठवणार नाहीत पालका पाल्यांना. जे पाल्य घरी राहणार आहेत त्यांच्या शिक्षणाची जी ऑनलाईन पद्धत आहे ती शिक्षकांनी चालू ठेवायची की बंद करायची? कारण की जे शाळेत येतील त्यांच्यासाठी ऑफलाईन शिक्षण आहे, पण जे घरी आहे मग शिक्षकांनी दोन्ही गोष्टी करायच्या. या बाबतीमध्ये कुठलीही चर्चा प्रशासनाने शिक्षक संघटनांच्या प्रतिनिधीशी इथे केलेली दिसून येत नाहीये.
आता ह्या निर्णयामध्ये खूपच संभ्रम आहे, कारण आत्ताच या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे की शिक्षकांना शाळेत शिकवायचे नववी ते बारावीपर्यंत, परंतु त्या ठिकाणी फक्त आता कालपर्यंत आम्ही जो आढावा घेतला त्यामध्ये एक पंधरा टक्के पालकांनी फक्त संमती दिलेली, बरेचसे पालक याच्यासाठी तयार नाही आहे आणि बरेचसे पालक तयार नसल्यामुळे त्या ठिकाणी अडचण अशी येते की शिक्षकांना दो डबल काम करावं लागणार आहे, की शाळेमध्ये शिकावं लागणार आहे आणि तेच जे घरी राहिलेले विद्यार्थी.